ओ ओके. या ठिकाणी रायगडला रोपवेने जायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी यावं लागेल. रायगड रोपवे. त्या ठिकाणी आपण रोपवेमध्ये आलो होतो. त्यानंतर ना इथल्या कर्मचाऱ्यांनी आपल्याला पूर्ण नाव आणि नंबर यादी अशा पद्धतीने टाकायला सांगितलेलं आहे मित्रांनो. या पद्धतीने ते फॉर्म देतात, त्याच्यावरती सर्वांची नावं टाकायची, वय टाकायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं साठ वर्षाच्या पुढं आहे आणि ज्यांचं नऊ वर्षाच्या खाली आहे त्यांची पूर्ण जन्मतारीख वगैरे टाकायचं. या ठिकाणी तिकीट ऑफिस आहे. या ठिकाणी कर्मचारी सुद्धा खूप सहकार्य करतात. एखादी काय म्हणजे आपल्याला कमतरता वाटत असेल तर येऊन पूर्णतः माहिती देतात. त्याबद्दल कर्मचाऱ्यांसुद्धा खूप खूप आभार. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी रायगड नक्की पाहावा. या ठिकाणी तिकीट काढलेलं आहे मित्रांनो. आपण रोपवेवरून जेव्हा आपण तिकीट काढून येतो त्यावेळेस या ठिकाणी आपलं तिकीट स्कॅन केलं जातं. नंतर इथून आपण अलाउन्सिंग करतात पहिलं की ह्या नंबरच्या आपल्या कार्डवरती नंबर असतं तिकिटावरती, त्या नंबरच्या व्यक्तींनी यावं म्हणून आवाज दिला जातं. त्यानंतर आल्यानंतर इथं स्कॅन केलं जातं, मग आपण पुढे जातो. व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला पूर्णतः माहिती दिली जाईल. या ठिकाणी पर्यटकांसाठी काही सूचना लिहिलेल्या आहेत. इकडे सर, हा बस बस जरा अलीकडे सर. या ठिकाणी तिकीट काढायच्या नंतर चेकिंग पूर्ण झाल्याच्या नंतर तिकीट स्कॅन करतात ते, त्यानंतर वेटिंगला इथं बसावं लागतं आणि मग आत आपल्याला सोडतात. व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला पूर्ण माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. साखर शिवबाचे होणार, आम्ही गड्या डोंगर चढणार, साखर शिवबाचे होणार. निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके, मावळे आम्हीच लढणार, साखर शिवबाचे होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, साखर शिवबाचे होणार.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा. परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाचे होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, शिवबाचे होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाचे होणार. हा,
छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय
जिजाऊ!
जय शिवराय,
जय जिजाऊ!
जय शिवराय,
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय
छत्रपती संभाजी महाराज जय जिजाऊ!
जय जय शिवराय,
जय जिजाऊ!
जय शिवराय.
ओके, कॅमेरा करा आता. बसा नेमकं निवांत बसा. महादेव महादेव!
महादेव.
दुर्ग दुर्गेश्वर रायगड. आज आपण निघालो आहोत मित्रांनो रायगड या ठिकाणी, दुर्गांचा राजा किल्ले रायगड आपण बघू शकतो. लहान लेकरं असल्यामुळे आपण रोपवेने जात आहोत मित्रांनो. रायगड, रायगड महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणजे रायगड, हिंदुस्थानची आन बान शान म्हणजे रायगड. आजच्या काळामध्ये रोपवेने सुद्धा जात असताना हे अद्भुत दृश्य आपल्याला पाहत असताना कसे लढले असतील आमचे राजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड हीच राजधानी का नेमली? जर ह्याच्याकडे बघायचं असेल तर या भव्य आणि दिव्य या ह्याच्यातून आपल्याला पाहायला मिळेल की रायगडाची महती काय हो, रायगडाची श्रीमंती काय. ए अरे छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने विचारलं होतं, संभा तुम्हें किसी का डर नहीं लगता क्या?
काहीच नाही.
त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना उत्तर दिलं होतं, हमें किसी का डर नहीं लगता लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है. असा हा किल्ला. डोंगरचे राहणार आहे, चाकर शिवबाचे होणार, आम्ही गड्या डोंगरचे
राहणार रे, चाकर शिवबाचे होणार. निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके, मावळे आम्हीच लढणार रे, चाकर शिवबाचे होणार. चला चला चला.
हो, बरोबर.
आणि बघू शकतो मित्रांनो, आपण रोपवेकडून जर आपण आलात तर आपल्याला हे पूर्ण राणी महाल वगैरे लागेल. आपल्याला आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला जो संडास बाथरूम आहे ते आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो. पण काही विकृत लोक किल्ला बघण्याला बघायला आल्यानंतर असं बाटल्या टाक, विटा टाक करून ते खराब करण्याचा प्रयत्न करतात. नुसता किल्ला बघायला आल्याच्यानंतर ना संस्कृतीचं जतन सुद्धा करणं तेवढंच आपलं काम आहे. अशा पद्धतीचे सेम सहा वाड्या आहेत मित्रांनो. इतिहासामध्ये मतमतांतर आहेत. काही इतिहासकारांच्या मता इथे सहा वाड्या आहेत. महाराजांना आठ राण्या होत्या. त्या आठ राण्यापैकी एक राणी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाल्यानंतर वारले आणि एक मासाहेब जिजाऊ पाचाडला होते, तिथं त्यांचा वाडा असल्यामुळे इथं सहा आहेत असं म्हणतात. इतिहासामध्ये मतमतांतर आहेत, तरी आपण हे ऐतिहासिक ठेवा आहे हे पाहूयात. असे सेम सहाही महालामध्ये आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो. पण इथं आलेल्या पर्यटकांनी बाटल्या टाकून हे टाकून हे खराब करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आपल्याला बघायला मिळेल.
ही मराठ्यांची जात आहे, कारण की अखेरीचा लढा हा फक्त आपल्या मराठ्यांनी दिला. तेव्हा त्यांच्या लक्षामध्ये आलं की मराठी आपण याच्यामुळे शंकित घेऊ नये. तेव्हा त्यांच्या लक्षामध्ये आलं, याचा एक राजावर गेला छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या गड किल्ल्यापासून त्या मराठा प्रेरणा भेटते. मग काय करायला पाहिजे? तर मराठ्यांचे गड पाडायला पाहिजे, उद्ध्वस्त करायला पाहिजे. तारीख ठरली दहा मे अठराशे अठरा. दोन ब्रिटिश कर्नल पवित्र आणि मेजर हॉल या ब्रिटिशांनी रायगडा तोफांची बंबारी केली. त्यामुळे किल्ला उद्ध्वस्त झाल्यामुळे तुम्हाला किल्ल्यावरती कुठल्या ठिकाणी छप्पर पाहायला भेटणार आहे. पाहणार फक्त भग्न अवस्थेमध्ये पडलेल्या अशा इमारती. पण कल्पना करा या रायगडाचं वैभव कसं असेल. फक्त आपण या ठिकाणी कल्पना करू शकतो. हा पूर्णपणे एका राणीचा एक माल आहे. राणी मालामध्ये पाहू तर दोन चौतरे, हॉल, बेडरूम, दरवाजा, त्याच्यात मध्ये टॉयलेट सिस्टम चारशे वर्षांपूर्वी. या साईडला खिडकी थंड खिडकी जरा बुजलेली आहे. टॉयलेट सिस्टीम पाहून घ्या. आपण धार्मिक कोटाची माहिती घेण्यासाठी बाहेर जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
ते जे आहे ना खालची बाजू अष्टप्रधान मंडळ जे आहे का शिवाजी महाराजांचं ते राहायचं, हे धान्य कोठार आहे. मग आता इथं धान्य कोठार पण म्हणते. तर हे आहे मंत्रिमंडळ, अष्टप्रधान मंडळ आहे का अष्टप्रधान. आताच्या काळात जसं मंत्रिमंडळ आहे त्या काळात शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान होतं, त्यांच्या राहण्याची व्यवस्था ही होती.
राणीमहालाच्या बाहेरच्या बाजूला हे काही तुम्हाला झोते दिसतात का? नोकरांची घरं आहेत. म्हणजे आज आपल्या घरात काम करण्यासाठी घरामध्ये नोकर ठेवतो, तशी नोकरांची घरं. समोरच्या बाजूला काही वाडे दिसतात बघायला, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आणि याच्या खालच्या बाजूला तीन वाडे, टोटल आठ वाडे. अष्टप्रधान मंडल, जगात पहिलं मंत्रिमंडळ सादर कोणी केलं? छत्रपती शिवाजी महाराजांनी. ते पण रायगडावरती स्थापन केलं. आठ मंत्र्यांची घरं. पण मंत्र्यांची नावं काय? मोरोपंत पिंगले, रामचंद्र निळकंठ, हंबीरराव मोहिते, अण्णाजी दत्तू, दत्ताजी त्रिंबक, रघुनाथ पंडित, निराजी रावजी. आठ मंत्र्यांची घरं, त्यांचं निवासस्थान, राहण्याचं ठिकाण. आणि याला एंट्री समोरच्या बाजूला आणि त्याच्याच वरच्या हाताला ही लोक उभी दिसतात का? पहिला खड्डा बावीस फूट, दुसरा वीस फूट, तिसरा पंधरा फूट. ह्याला कोकणात पेव कणगी म्हणतात. अहो, धान्य कोठार म्हणजे काय? गडाला कदाचित कुणी तीन महिने वेढा मारला तर महाराजांच्या काळात किल्ल्यावरती लोकसंख्या किती?
पप्पा दे.
साडेतीन हजार लोकांना गडावर धान्य पुरेल एवढं धान्य
पडलंय.
हम्म.
गडावरती ठेवले जाते.
मोबाईल पडलंय मध्ये ते. हे साऊंड.
तीन महिने पुरेल एवढं.
नाही.
तर इतर धान्य गडाच्या पायथ्यापासून गडावरती
हो, बरोबर आहे.
त्या काळात लोक स्वतःच्या अंगाला कावड लावायची, लावून पाणी आणायचं आणि त्याच्यामध्ये वाटायचं. शिवकालीन पाण्याच्या टाक्या त्याला म्हणतात बाटप, महाराजांचं न्हाणेघर, आंघोळ करण्याचं ठिकाण. हे महाराजांचं बाटप. मध्ये राजवाडा, राजवाड्याच्या बाजूला संरक्षण भिंत असायची, आउटलेट भिंतीच्या बाजूला. आज कसं आपण घराच्या बाजूला आउटलेट ठेवतो, तसं भिंतीच्या बाजूला आउटलेट असायचं. आता आपण महाराजांचं स्वयंपाकघर बघूया.
गंगासागर तलाव समोरच्या बाजूला जर बघायला मिळाल तर हत्ती हत्ती पागा, घोडेपागा पाहायला मिळेल तिकडे आपल्याला. गंगासागर तलाव आहे मित्रांनो. हे जिथं लई पुढे जाऊन पळा. रेखीव आपल्याला गड किल्ल्यावरती बघायला मिळेल मित्रांनो.
टॉर्च द्या. हो, कसलं जाऊन रे.
गबसा. तर मित्रांनो, आपण चाललोय आता खलबतखाना येथे. तुम्हाला पाहायला मिळेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या सरकारी बाजूला सरकार जरा पड चल रे.
टॉर्च दाखव जरा.
छत्रपती शिवाजी महाराजांचे हेर जेव्हा गुप्त माहिती घेऊन यायचे त्यावेळेस या खलबतखान्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चर्चा करायचे. असे हे गुप्त चर्चा करण्याचे ठिकाण.
होय.
बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आहे हे.
इथे बसायला होतं.
बसू नका रे, ए या इकडे चल. ज्या ठिकाणी खाजगी चर्चा केली जायची तसे हे ठिकाण आहे मित्रांनो. गुप्तहेर येऊन ज्या ठिकाणी चर्चा करायची ते ठिकाण.
या खोलीमध्ये लय अंधार का बरं आहे?
बाळा, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या गुप्त लोकांसोबत जी चर्चा करायची, गुप्तहेर खातं म्हणजे आपल्या राज्यावर जी शत्रू हल्ला करणार आहेत किंवा काही माहिती असेल तर ती चर्चा करण्यासाठी जे ठिकाण वापरलं जायचं ते ठिकाण, म्हणून त्या खोलीमध्ये तेवढं अंधार वगैरे आहे किंवा खाली आहे ती खोली. मंदिर मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतंय दुरून. आपण आता राजवाड्यामध्ये आहे. राजवाड्यात दर्शन झालं, गुप्तहेर आपण जिथे चर्चा होत होती ते खोली बघितली. हे सर्व करत असताना स्वराज आणि जिजाऊ म्हणले, पप्पा आमचा एक फोटो आणि व्हिडिओ काढा म्हणले, त्यामुळे छोटीशी त्यांची क्लिप. राज्याभिषेक सोहळ्याच्या पूर्वतयारीची जय्यत तयारी रायगड किल्ले या ठिकाणी चालू आहे मित्रांनो. बघू शकता कशा पद्धतीने काम चालू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर हर
ए इकडे बघा रे. या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा पार पडत असताना या ठिकाणी खूप मोठा जल्लोष असतो मित्रांनो. एकोणीसशे चोवीस पंचवीस साली कसं होतं, नंतर दोन हजार पाच सहा साली अशा पद्धतीने करण्यात आलं. ते पूर्ण कसं स्ट्रक्चरचा विकास झाला ते पुरातन विभागाच्या वतीने दाखवण्यात आलेलं दिसेल आपल्याला या ठिकाणी.
इकडे घर होतं. महाराज शेर के बच्चे को छावा बोलते, छावा.
मी फोटो काढले, फोटो.
घेतलं भया, मगाशीच घेतलं. जो हे एवढे उंच का बरं माहिती का? पूर्वी सर्वांकडे घोडे असायचे. राजे महाराजे जेव्हा यायचे ना तेव्हा इथे घोड्यावरती बसून खरेदी करायची, म्हणून एवढे उंच हे आहे ते. जगदीश्वराचं मंदिर आहे मित्रांनो, श्वराचं मंदिर मित्रांनो. जिजाबाई, चल जिजाबाई मध्ये दर्शनाला चल. चल बाळा चल.
श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज.
सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, ज्यांनी हा भव्य असा रायगड किल्ला बांधला.
साडे.
जय जिजाऊ मित्रांनो, सध्या आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहे ते ठिकाण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ज्या ठिकाणी आहे तिथून आपण जेव्हा जगदीश्वराच्या मंदिराकडे जातो ते ठिकाण आहे मित्रांनो. आणि त्या ठिकाणी आपल्याला एक शिलालेख लिहिलेला दिसतो. त्या शिलालेखावरती लिहिलेलं आहे सेवेचे ठायी तत्पर हिरोजी इंदुलकर हे लिहिलेलं आहे मित्रांनो. तर याचा इतिहास कसा आहे, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा मोहिमेवर निघाले त्याच्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकर यांच्याकडे बांधकामाची जबाबदारी सोपवली. बांधकाम चालू असताना जवळचा पैसा ज्यावेळेस संपला त्यावेळेस हिरोजी इंदुलकरांनी स्वतःचं राहतं वाडा विकून रायगडाची बांधणी केली. पण ज्यावेळेस महाराज मोहिमेवरून परत आले त्यावेळेस महाराजांना ही गोष्ट कळाली की हिरोजी इंदुलकरांनी आपलं राहतं वाडा या स्वराज्याच्या बांधकामासाठी बांधणी केली.
विकून रायगडाची
त्यामुळे त्यांनी हिरोजी इंदुलकरांना बोलवून घेतलं आणि विचारलं, बोला हिरोजी, काय हवं आहे तुम्हाला? त्यावेळेस हिरोजी इंदुलकरांनी ना आमदारकी मागितली, ना खासदारकी मागितली, ना जिल्हा परिषदचा मतदारसंघ मागितला. मागून मागून मागितलं काय तर फक्त पायरीवर नाव कोरण्याची अनुमती मागितली. त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी विचारलं, हिरोजी काय हे? त्यावेळेस हिरोजी इंदुलकरांनी सांगितलं की महाराज, जेव्हा जेव्हा तुम्ही रायगडावरती असाल तेव्हा तेव्हा तुम्ही जगदीश्वराचं दर्शन करण्यासाठी याल. त्यावेळेस जात असताना तुमच्या पायाची पायधूळ माझ्या मस्तकी नेहमी लागत राहो एवढंच या ठिकाणी मागतो असं म्हणलंय. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना ही परवानगी दिली. बघू शकता किती भव्य असं जगदीश्वराचं मंदिर आहे. आतून मागाशी दाखवलेलंच आहे, बाहेरची बाजू सुद्धा बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आहे. आपण आता टकमक टोकाकडे निघालो मित्रांनो. टकमक टोकाकडे आपण निघालो मित्रांनो.
हा खरंच की पप्पा, दादा, दीदी. हाती घोडे तोफ तलवारे पोस्ट तेरे सारी है, जंगल में टकराला जाओ अभी सबसे बड़ी है. पोस्ट तेरी सारी है, जंगल में टकराला जाओ अभी सबसे बड़ी है.
माझं काढ रे मोबाईल, गॉगल कुठे माझं? हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी सारी है,
मोठं मोठं कुठं आहे श्रावण? चष्मा मोठा कुठं आहे?
जंजीर में जकड़ा राजा मेरा अभी सब पे भारी है. चल मन
हाथी घोड़े तोफ तलवार पोस्ट तेरी सारी है, जंजीर में टकराला जाओ अभी सबसे बड़ी है.
असा बघा हे बंद. तर मित्र जय जिजाऊ मित्रांनो, आता सध्या आपण टकमक टोक या पॉइंटला आहोत मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता टकमक टोकचा पॉइंट आहे मित्रांनो. सर्वांनी रायगडला अवश्य भेट द्या.
खूप जोराचा वारा येत आहे. टकमक टोक, जे स्वराज्याशी गद्दारी करतील त्या लोकांना टकमक टोकावर कले- कडेलोट केला जायचा, असा हा टकमक टोक. जय जिजाऊ. आज आपण ज्या ठिकाणी थांबलोय तो टकमक टोक आहे. याच्याबद्दल एक दंतकथा आहे. ती कथा अशी आहे, छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी थांबून पूर्ण हा प्रदेश पाहत होते. पाहत असताना पाठीमागे छत्री घेऊन एक त्यांचा सेवेकरी होता. वारा एवढा सोसायचा सुटला, आता एवढा मोठा वारा आहे, तर विचार करा त्या काळामध्ये तर पाऊस आणि वारा किती असायचा. तो पहारेकरी त्या छत्री सकट हवेत उडाला. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला सांगितले की हातातली छत्री सोडू नको, तुला व्यवस्थित तू खाली उतरशील. पॅराशूटचा शोध छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्या काळ लागला आणि तोच जो पहारेकरी सेवेकरी जो होता तो पाताड या गावामध्ये, जो पायथ्याला गाव आहे ना, त्या गावामध्ये उतरला होता व्यवस्थित. ही एक दंतकथा आहे. ही अवस्था फक्त टकमक टोक बघून आल्याच्या नंतरची आहे मित्रांनो. ही रायगडावरची मुख्य बाजारपेठ आहे मित्रांनो. हे होळीचं मैदान आहे. त्या ठिकाणी होळी खेळली जायची. ते हत्तीपागा आहे, हत्तीपागा शिरकाई देवीचं मंदिर आहे. हे तुमच्या जे पाठीमागं आहे त्याला हत्तीपागा म्हणतात. हत्तीपागा इथं असण्याचं मुख्य कारण म्हणजे तुम्हाला वाटेल आपण नुसतं रायगड चालत जरी आलो तर आपल्याला चालता येत नाही, आणि या ठिकाणी हत्तीपागा कसं काय? हत्तीपागा म्हणजे जिथं हत्तींचा सांभाळ केला जायचा. जसं घोडे बांधायला अं, घोडेपागा असायच्या, आपण गाईचा गोठा जसा असतो तसं हत्ती बांधण्यासाठी हत्तीपागा आहे ते. या ठिकाणी हत्ती अं, जसं तुमच्या मनात आता प्रश्न पडलाय तसाच प्रश्न ज्यावेळेस सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक सोहळा पार पडला त्यावेळेस इंग्रजांचा हेनरी ऑक्झंट नावाचा अं, एक इंग्रज सैनिक या ठिकाणी आला होता पूर्ण माहिती घेण्यासाठी कसं काय ते. मग राज्याभिषेक सोहळ्याबद्दल तो वर्णन करत असताना लिहितो की अं, रायगड खूप सुंदर आहे, रायगड अभेद्य आहे काय, आणि संभाजी महाराज खूप हुशार आहेत. म्हणजे संभाजी महाराजांना विविध भाषेचं ज्ञान आहे. हे उल्लेख करत असताना तो म्हणतो की माझ्या मनामध्ये एक प्रश्न पडला आहे की हा रायगड इथं आपण पायी चालत येऊ शकत नाही आणि इथं हत्ती कसे आले? तर याचे म, याचं उत्तर देत असताना संभाजी महाराज शिवाजी महाराजांच्या इतिहासकारांनी लिहून ठेवलं आहे की ज्यावेळेस शहाजीराजे, मासाहेब जिजाऊ आणि शिवराय यांना कर्नाटकातून अ, पुण्याची जहागीर दिले, ते देत असताना त्यांच्यासोबत हत्तीची पिल्लं दिले, हत्तीची छोटी छोटी पिल्लं. आणि त्या काळामध्ये लहान पिल्लं असताना ते पिल्लं वरती आणलं गेलं आणि ती हत्ती मोठे ज- झाले आणि मग राज्याभिषेक सोहळ्याला हत्तीवरून मिरवणूक महाराजांची काढण्यात आली.
त्यामुळं हे जे आहे त्याचा त्या प्रश्नाचं उत्तर हे आहे. आणि मुळातच कसं आहे, आपण जे पूर्वीपासून एक म्हण म्हणत आलो, अंथरूण बघून पाय पसरा, अजिबात नका. पाय एवढे मोठे पसरा, हातरुणाचा बाप बघेल, ही मानसिकता जोपर्यंत आपल्या मनात तयार होणार नाही तोपर्यंत आपली लेकरं सुद्धा प्रगती करणार नाहीत. शहाजी महाराजांनी त्या काळामध्ये डोक्यामध्ये स्वप्न बा बाळगलं होतं की माझा मुलगा राज्याभिषेक होईल, राजा होईल. हे याचं सार आहे मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, अजून पुढे तुम्हाला वेगवेगळ्या विषयाची माहिती दिली जाईल.
अभी सबसे बड़ी है।
गुड, अजून एकदा.
हाथी करे तो करे पोस्त तेरी साड़ी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा अभी सबसे बड़ी।
हे रोपवेला जायचं दुसरा मार्ग आहे मित्रांनो. येताना त्या मार्गे आलो आपण, जाताना ह्या मार्गे चाललो. आणि परत जाताना सुद्धा स्कॅन केलं जातं बघा मित्रांनो. हे असं टोकन नंबर दिलं जातं मित्रांनो रिटर्न जाताना सुद्धा. आणि या स्क्रीनवरती आपल्या इथं वेटिंग करायला लावतात. आता पाचशे एक्केचाळीस चालू आहे, आपलं पाचशे सदुसष्ट नंबर आहे. पाचशे सदुसष्ट ते पाचशे अठ्ठ्याहत्तर पर्यंतचे आपले नंबर आहेत मित्रांनो. साधारणतः साडेनऊच्या आसपास आम्ही रायगडावरती आलो आणि मोजकेच ठिकाण पाहता पाहता आम्हाला तीन वाजले मित्रांनो. रायगड किल्ला पाहायचं म्हणलं तर किमान दोन दिवस तरी, किमान दोन ते तीन दिवस तरी लागतात त्याची सखोल माहिती जर आपण घ्यायची म्हणलं तर. या व्हिडिओमध्ये मी माझ्याकडून जेवढी जास्तीत जास्त माहिती सांगता येईल असा प्रयत्न केला आहे. स्कॅन होतोय तसं जाताना सुद्धा दोनदा स्कॅन केला बघा मित्रांनो. पण एक सुविधा चांगली आहे की वेटिंग रूमला खुर्च्या वगैरे आहेत, बसून इथं डिस्प्लेवरती सांगितलं जातं माईकमधून. बघू शकता किती भव्य आहे या ठिकाणी.
माहितीसाठी मस्त लिहिलेलं आहे इथं. ज्यांना रोपवेमधून प्रवास करायचा आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी या ठिकाणी लिहिलेली आहे. मित्रांनो, रोपवेमधून प्रवास करत असताना आपल्याला हे खूप सुंदर असं दृश्य या ठिकाणी पाहायला मिळतं. मित्रांनो, बघू शकता गाड्या वगैरे किती बारीक दिसतात.
विमानात जाताना असं दिसतंय ना ते हेलिकॉप्टर राऊंड बारीक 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 दिसते असं बघ
हात बाहेर काढू नका. आपली गाडी कुठे माहिती आहे का?
दिसले ॲम्ब्युलन्सच्या पुढं आहे का नाही?
नाही नाही नाही, आपली गाडी बरोबर तिथं काढतोय गाडीचा व्हिडिओ. या ठिकाणी आपली इको थांबलेली आहे. अशा तऱ्हेने सुंदर रोपवेचा प्रवास होऊन आपली रायगडची ट्रिप यशस्वी झालेली आहे.
ए हात काढू नको बाहेर आणि जा आणि तू बी धरू नको.
चालत चालत बाळा.
तसाच आहे मुंबई.
हा. तुमचं बघ घासून जजमेंट केवढं बरोबर पत्र्याचं आहे.
ते बरोबर टाय बेसमेंटच तसं लावलेलं असतं त्याने.